नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान माढा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसला असून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं भाजपला हा धक्का दिला आहे. दरम्यान भाजप पक्षाची उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज असलेल्या भाजपच्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्व पदाचा तडकाफडकी राजीनामा देत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात पक्षप्रवेश करत शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हावरून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांचे काका विजयसिंह मोहिते पाटील हे देखील शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार असून राज्यात बारामती इतकी चुरस माढा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच नाराजीचा सूर उमटला. खरं तर भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच भाजपमध्ये नाराजीचा सूर उमटला होता आणि तो आता कमालीचा वाढला आहे. दरम्यान भाजपच्या वरिष्ठांनी अनेक वेळा ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या शिष्टाईला यश मिळालं नसून अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान एकीकडे भाजपनं अबकी बार चारसो पारचा नारा लावला आहे, तर दुसरीकडे भाजपचे विविध मतदारसंघातील ताकदवर आणि मातब्बर नेते महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये जाताना दिसत आहे. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये त्यामुळे आगामी कालावधीमध्ये राज्यात खरंच भाजपचा आकडा वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.